कसा देऊ शकतो?
व्हिडिओ घे.
खरेदी खत करतो आणि त्यापेक्षा कमी रक्कम देतो. ऍटलिस्ट गव्हर्नमेंटचा रेट तरी द्यायला पाहिजे.
आणि हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत तुमचा एकट्याचा विषय नाहीये, तुम्ही सांगायला आलेत म्हणून हायलाइट होत.
नाही, मी खूप ऐकून घ्या, भरपूर मी हायलाईट केले इथे येऊन, माहितीये का?
असे 100 विषय आहेत.
या मॅडमला विचारा, या मॅडमनी मला एकदा पण
आणि मुळात साहेब तुम्हाला एक महत्वाचं कारण सांगतो,
काय शेटे साहेब, काय म्हणायचं तुम्हाला याच्यावर? नाही नाही, तुम्ही अधिकारी आहे, जरा सांगा की साहेब.
आज हा सोमवार,
हे बघा,
बुधवार, शुक्रवार हा सामान्य नागरिकांसाठी आयुक्तांनीच दिलेला वेळ आहे की तुम्ही भेटायला या तक्रार, इतर वेळी येऊ नका.
नाही नाही, आणि गावावरून आलेल्या माणसाला ऍटलिस्ट तुम्ही अपॉइंटमेंट तर ही नक्की दिलीच पाहिजे.
आम्ही खूप पिंपरी चिंचवडच्या प्रश्नांच्या बाबतीत सिरियस असतो.
हे बघा, पत्र मी आणले, ते पोलीस आयुक्ताला पण मी देणार आहे आज. बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल.
जर आयुक्त सामान्य नागरिकांना दिलेल्या वेळेत भेटायला तयार नसतील आणि जर गंभीर नसतील लोकांच्या प्रश्नांच्या बाबतीत, तर आम्ही दाद मागायची कुणाला? प्रशासनाला खरंच कळकळीची विनंती आहे की आयुक्तांना किमान तुम्ही तरी सांगा की जो त्यांना वेळ दिलेला आहे, जो सामान्य नागरिकांसाठी भेटायला वेळ दिलेला आहे, तेव्हा तरी किमान आयुक्तांनी बिल्डर लॉबी, बिल्डर आणि ह्या त्यांच्या
बघा, हे लेटर,
इथे येते इथे
मित्रांना सोडून सामान्य नागरिकांसाठी वेळ दिला पाहिजे.
हे लेटर मी
माझी खरंच विनंती आहे एक पिंपरी चिंचवडकर म्हणून.
एक आपल्याच मुलगी, स्त्री पण नव्हे,
ही आहे पिंपरी चिंचवडकरांची सध्याची स्थिती. पिंपरी चिंचवडचे आयुक्त ज्यावेळेस त्यांची नागरिकांना भेटायची वेळ आली त्यावेळेस सुद्धा भेटायला तयार नाही. आज पिंपरी चिंचवडचे आयुक्त राजा नाहीत पिंपरी चिंचवडचे, ते आमच्या टॅक्स पेयरच्या पैशाने इथे नोकरी करतात आणि ते जर ह्या टॅक्स पेयरांना, ते काकू कुठे गेले,
टॅक्स पेयर नाही, तुम्हाला IAS officer बनवलेलं आहे लोकांच्या कल्याणासाठी.
हा
लोकांना जे योग्य आहे त्यांचा जर खरं असेल तर त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे. मग अशा गोष्टीसाठी जर हे लोक अवेलेबल नसते तर ह्यांना घेऊन करायचं काय?
आणि ते जे खरं खोटं आहे हे तुम्ही शोधायचं, आम्ही नाही.
बरोबर.
तुम्हाला सातबारा दिला, फेरफार दिला, माझ्या खरेदी खताची कॉपी दिली आणि तुम्ही म्हणताय कारण काय सांगितलं की तुमची जमिनीची मोजणी नाही. आता त्या जमिनीवर जर 18 मजली इमारत उभी केली असेल त्या बिल्डरनी, तर मी कुठलं जमीन दाखवणार तुम्हाला?
आणि असाच नवा DP plan Pimpri Chinchwad मध्ये आलाय.
इकडे इकडे काकू
त्यांच्या जसं घराच्या ठिकाणी आता जागेच्या ठिकाणी 18 मजली बिल्डिंग झाली आहे, त्याचं 30% लाखांच्या घरावरती बुलडोजर होणार आहे आणि तिथं बिल्डर घरं बांधणार आहेत.
हे असे प्रत्येक ठिकाणी अवस्था आहे आणि स्पेशली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जास्त प्रमाण आहे आणि त्याच्यासाठी लोक येत आहेत. त्यांचा कितीतरी वर्षापासूनचा इश्यू आहे, ते सांगायला येतात. आयुक्तांनी इथं आलं पाहिजे. ते किती जरी झालं तरी या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जेव्हापासून महापौर नाहीये, ते प्रथम नागरिक आहेत, एक सेवक म्हणून त्यांनी इथं सेवा दिली पाहिजे, हे आमची विनंती आहे.
आणि आज ह्या काकूंची एकट्याची जी कळकळ आहे ते रडतायत, तसं येणाऱ्या काळामध्ये 30% पिंपरी चिंचवडकर रडणार आहेत, कारण त्या 30% लोकांचे घरं उद्ध्वस्त होणार आहेत.
अहो ते नाही, मी
ही सगळ्यात मोठी गांभीर्याची गोष्ट आहे. हे जर तुम्ही एवढं मोठं DP plan आणत असाल किंवा या गोष्टी जर होत असेल तर त्याचं निरसन करणं सुद्धा तुमची जिम्मेदारी आहे.
ज्यांनी लाटलेली जागा आहे त्यांचा ठीक आहे, पण ज्यांची जागा असताना त्यांना तुम्ही कमी पैशामध्ये लाटताय हे चुकीचं आहे.
100% चुकीचं आहे,
मला ऍटलिस्ट माझी गव्हर्नमेंटची जी कॉस्ट आहे ती तरी तुम्ही मिळवून द्यायलाच पाहिजे.
दिलंच पाहिजे.
आता आयुक्त साहेब आल्यानंतर त्यांना वाट बघूया आपण, आल्यानंतर 100% भेटू.
टाइम लावा, किती वेळ ते नाही तिथं आपल्याला हे दिलेलं होतं, टाइम दिलेलं होतं, किती वेळ नाही ते आपल्या सगळ्यांचं पण हे आहे ना. आम्ही पण कामधंदे सोडून आलेलो आहेत, आमच्या कामाचे चार्जेस आहेत. आयुक्त असले म्हणून काय झालं, त्यांना नोकरी दिलेली आहे, नोकरीच्या टायमामध्ये हजर असले पाहिजे तिथं. आपल्या सगळ्यांचा टाइम लावा, त्यांच्याकडून पैसे घ्या, कारण आम्ही सुद्धा कामधंदे सोडून आलेले आहेत आज. हा, आतमध्ये असते तर ते लाईन असते तर आम्ही उभं राहायला हरकत नाही, पण ते आतच नाहीत आणि बोलवलेलं आहे भेटण्यासाठी, कारण ते त्याचे. ह्या लोकांना कुणाला कामं नाहीत का? त्या काकूला कामं नाहीत का? ते हजार वेळा येऊन गेले, आम्हाला कामं नाहीत का? आम्हाला कामं होत नाहीत म्हणून प्रशासनामध्ये तुम्हाला बसवलेलं आहे. आणि तुम्ही जर आमच्या डोक्यावर नाचत असाल तर मग काय उपयोग आहे या गोष्टीचा? स्वतःला राजा समजू नका, स्वतःला सेवक आहात. पिंपरी चिंचवडकरचा आयुक्त जर प्रथम नागरिक आहात तुम्ही, तुमचे प्रत्येक गोष्टी कर्तव्य आहे, प्रत्येक शेवटच्या व्यक्तीचं निरसन झालं पाहिजे त्याच्या प्रॉब्लेमचं. सगळ्यांनी टाइम लावा, किती टाइम होतोय, किती वेळापर्यंत येत नाहीत आपण का नाही, आज संध्याकाळपर्यंत इथंच बसू मग. आणि तसं एक आपण हे देऊ आपल्या सगळ्यांचं जेवढं अपॉइंटमेंट दिलेली होती, वेळ होती आणि आम्हाला बसवलं, आणि आमचे सुद्धा एवढे चार्जेस आहेत महानगरपालिकेला जमा करू. कधीतरी या गोष्टी यांना समजल्या पाहिजेत ना. सर्वसामान्य नागरिक घरं दारं सगळे कामधंदे सोडून जर इथे येत असतील, तुम्ही जर इथं नसाल, 8 दिवस अगोदर सांगा ना आम्ही ह्या दिवशी इथं हजर राहणार नाही. ते लोक येणार नाहीत, हे काकू येणार नाहीत, वय किती यांचं?
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला जसं बुलडोजर फिरवायचा अधिकार आहे तसा एखाद्याला राईट देण्याचा पण अधिकार तुम्हाला आहे ना.
हा बरोबर.
त्याचं जे आहे ते मिळवून देण्याचा अधिकार हा तुमचा आहे.
घेण्याचा अधिकार तर अजिबात नाही, पण मिळवून देण्याचा अधिकार आहे त्यांचा.
त्या बसूया आपण, बसू थोडं.
टाइम लावा आणि बसा. टाइम किती झालं? पिंपरी चिंचवडकरांचं सपशेल फसवणूक करणारे पिंपरी चिंचवडचे आयुक्त.
अतिथी लोक सांगतात की तुम्हाला इथं सफारी पार्क भेटणार आहे. बिल्डर लोकांना त्यांनी सांगितले की मोठमोठे बिल्डिंग बांधा. तिथं मोठमोठ्या महागाईच्या ह्याच्यानं महाग फ्लॅट विकले गेले आणि त्या बिल्डर्सनी सुद्धा सांगितले की इथं 1,500 करोड रुपयाचा एक सफारी पार्क होणार आहे आणि त्याच्यामुळं तिथं लोकांनी भरमसाठ पैसा घालून तिथं फ्लॅट्स घेतले. आज तिथं नवीन डीपीच्या प्लॅननुसार तिथं डम्पिंग ग्राउंड होत आहे. मग ते डम्पिंग ग्राउंडच्या बाजूला आता ती लोक राहणार का? आणि तिथं लाखो करोडो रुपये खर्च करून जर त्या नागरिकांनी तिथं जर जागे घेतले असेल आणि त्याच्या बदल्यामध्ये आज पिंपरी चिंचवडच्या आयुक्तांनी किंवा नवीन डीपी प्लॅनने पिंपरी चिंचवडकरांना अक्षरशः गाजर दिलेलं आहे हातामध्ये, गाजर नाही, सपशेल फसवणूक केलेली आहे. त्याचा निषेध म्हणून काँग्रेस पक्षाकडून आज, सामाजिक न्याय विभागाकडून आज आम्ही ह्या आयुक्तांना गाजरं भेट द्यायला आलो. तुम्ही ज्याप्रमाणे आज सामान्य नागरिकांना फसवणूक करताय, हे देणं आणि हे तुमचा सत्कार करणं खूप गरजेचं होतं, कारण तुम्ही असं पुढं चालून केलं नाही पाहिजे. कारण आज सर्वसामान्य लोकांचा तिथं पैसा गुंतलेला आहे, ते लोक जाणार कुठं आणि त्या व्हायरल इन्फेक्शन मध्ये राहून ते मरणार का तिथं? आणि जर तिथं डम्पिंग ग्राउंडच करायचं होतं तर अगोदर ते तुम्हाला तिथं सांगितलं पाहिजे होतं आणि त्या बिल्डरांना तिथं परवानगी सुद्धा दिली नको पाहिजे होती. आज काँग्रेस पक्षाकडून आणि सामाजिक न्याय विभागाकडून आम्ही यांची जाहीर निषेध करतोय आणि पिंपरी चिंचवडकरांचं, नागरिकांचं हक्क आणि नागरिकांना फसवल्याबद्दल पिंपरी चिंचवडकरांकडून जाहीर निषेध, जाहीर निषेध.